जीवा, ए जीवा, जीवा, नक्की ये जीवा.
भक्ती, आलीस तू?
हो, आले कधीच.
जा आवर जा आधी.
का, कुठे जायचंय बोल?
कुठे नाही ग बाई, सांगते नंतर, जा आधी आवर.
ए भक्तीची आई, झाली का तयारी तिची? पाहुणे यायला लागलेत.
हो हो झाले, डोक्यावरच आहे. सरळ बस ग बाई.
आई सोड ना मला. अगं सोड की.
काय ताई, मज्जाच हा.
काय बोलली तो? चल.
आई, काळा टीक लाव ना, विसरलीस का?
अगं हो, लावते लावते.
तू जाते की नाही? अगं सोड की, मला उशीर होतोय.
गप्प बस. आणि हो, पाहुण्यांच्या समोर काही बोलू नकोस.
कोण पाहुणे?
चल साडी घाल.
सानिका.
पाहुणं, तुम्हाला सांगू का, आमची पोरगी लय गुणवान आहे. तुम्हाला काय विचारायचं असेल तर विचार.
नाव काय तुझं?
भक्ती बोल बेटा.
इथं काय बोलतच नाही.
बोललो.
भक्ती सुरेश जाधव.
एज्युकेशन काय?
Medical last year.
Okay.
आमची भक्ती की नाही स्वयंपाक फार छान करते हं, आणि घरकामातही फार हुशार आहे.
ठीक आहे.
तुम्हाला अजून काय विचारायचं आहे?
नाही नाही, ठीक आहे. चला येतो हा. चला.
कळवा बरं का.
हो चला.
होय हो, पोरगं तर चांगलं दिसतंय.
होय दिसतंय खरं.
माझ्या भक्तीला पदरात घेतील का हो?
बघू, कळवतो म्हणलं.
हे परमेश्वरा, माझ्या भक्तीला चांगला नवरा मिळू दे, तुझा जागर घालेन.
जीवा, ए जीवा, जीवा, ये लवकर.
घ्या ना काठी, मारा ना.
का ग तू शाळेत काय येत नाहीस? रोज रोज तुला बोलवायला यायचं का?
अहो मॅडम, या की, या की.
बोला की. अहो नको नको, उशीर होत आहे.
या या या, चहा घ्या की, या, चहाचा टाइम या चहा.
अहो नको नको नको, ही परी शाळेत येत नव्हती म्हणून घ्यायला आलाय ना.
अहो या हो मॅडम, या.
अहो नाही हो मॅडम, मी येतच होते शाळेला.
अहो नको, ही जाऊ दे आता.
अहो या या या, भक्ती भक्ती, या या.
अहो नको. अहो कशाला चहा हे ते करताय उगाच.
या या या, दोन नाही या, आता परत कधी भेट होणार मॅडम, या.
अजून एका दिवशी येतो ना निवांत. अहो येते की रोजच.
या या, चहा घेऊन जा या. मॅडम इकडे कसं आलात?
अहो परी शाळेत आली नाही किती दिवस झाला, तिला घ्यायला आले होते.
अहो मॅडम, मी आज येतच होते तेवढ्यात तुम्ही आला मला घ्यायला.
अरे काय ये म्हणले होते ना तुला रोज शाळेत.
अहो मॅडम, मी येणारच होते आज.
घ्या.
घेते चहा?
नाही नको, मी नाही पित.
बघती कशी आहेस?
मी छान आहे, पण मला काय झालंय?
नाही विचारलं सहज.
अहो काल भक्तीला बघायला पोर आलं होतं, आम्ही बी घरीच होतो.
ही तर आनंदाची बातमी आहे.
हो पण कळवतो म्हणाले.
नाही होईल बघा आता भक्तीचं सर्व चांगलं.
हो आता परमेश्वरच.
नाही नाही होईल सगळं चांगलं. हं? चल चला येतो. हा आणि एका दिवशी चला.
हां या मॅडम, या परत.
काय बाई, रोजची भेट वाटते, रोज
हां ये परी परत.
चल
जेलमध्ये जावं लागतं मला.
चल. शाळा म्हणजे की तुला जेल वाटतो का काय?
ऑलरेडी मला इतकं उशीर झालाय ना खरंच.
हे पिल्लू थांब जरा, मी सोडतो तुला.
नको रे, मला खूप उशीर झाले.
बरं ऐक, आज तू खूप छान दिसतेस
Thank you so much.
आणि कधी कधी असं वेड्यासारखं नको ना वागूस.
तू पण ना काही पण बोलतो रे. चल.
माया चल.
अहो नाश्ता तरी करू.
तुला किती वेळा सांगितलं बाहेर करू, चल.
ठीक आहे,
कुठे चालले?
चला, नको जायला.
अगं तू त्यांचं कुठं मनावरती घेती, चल तू, ते तसेच आहेत.
ठीक आहे.
ऐक ना.
चुकलं बाई. नका चुकू, चला हो.
बघितलं का हो, ते गेले.
जाऊ दे ना, कशाला ओरडते तू?
हां, मी ओरडलेलीच दिसते तुम्हाला.
आणि राहू दे ना.
बिनकामाचं कशाला ग?
अहो, भक्तीला सोबत नेलं असतं तर काही बिघडलं असतं का त्यांचं?
आता हिला आणि कशाला मधीच?
गेलेच नसते बाबा.
मग सोड ना तू, येतो मी.
फोटो काढायला कोणी मदत करतील का?
आण, मी काढतो.
तुम्ही इथे मंदिरात?
का? मी नाही येऊ शकत का?
तसं नाहीये पण
पण काय?
चलात.
नाही,
तुझं असं आहे बघ.
त्यासाठी मंदिरात जायची गरज नाही. मनात भक्ती हवी, भक्ती.
भक्ती भक्ती.
सई काय?
काय नाही, लग्न केव्हा करणार आहे?
उद्या.
या मंदिरात देवाच्या दर्शनासाठी येतात, पण इथे तर दुसरं दर्शन होत आहे.
तू नको पाहू.
आम्ही पाहूया ना पाहू, तुम्ही नका दाखवू ना.
तुला कोणी बोलवलं होतं का?
शी, आम्ही कशाला येऊ?
मग जा ना गुपचूप.
सांगितलं तरी चुकीचंच आहे.
ए सई उठ, तुला म्हणलो होतो नाही थांबायचं म्हणून.
मूर्ख.
असं थोडी असतं यार.
नाही चल उगा गपचूप.
काय पण.
ए मूर्ख, दिसत नाही का तुला? अंदाज आलायस का?
तसं नाही, चुकलं माझं, मला माफ करा.
पुढे बघून चालता येत नाही? डोळे फुटले होते का तुझे?
सॉरी मॅडम, माझ्यामुळे तुमचं पूजेचं ताट
माझे वस्तू एक ना एक जशाच्या तशा हवे मला, नाही तर मी तुझं चांगलंच बघते.
देतो. थांबा, तुमच्या सगळ्याच वस्तू उचलून देतो. हे घ्या.
माझ्या पूजाचे सर्व वस्तू नाश केले, आता मी पूजा कशी करू?
सॉरी मॅडम, माझ्यामुळे तुमचं पूजेचं ताट मी मुद्दामून नाही केलं. वाटल्यास तर मी तुम्हाला दुसऱ्या वस्तू आणून देतो.
सॉरी कसली सॉरी? सॉरी बिरी काही नाही. पुढे बघून चालता येत नाही? डोळे फुटले होते का तुझे?
बरं बाबा, झाली माझी चूक, मला माफ करा.
पाय नको पडूस, मंदिरात जायस ना?
हो.
आणि हो, पुढे बघून चाल.
बाप रे, कसली डेंजर आहे. काय व्हायचं तर देव जाणो.
चल गार्डन मध्ये जाऊ. सई इथं नको, नको इथं.
मंदिरात चल ना, चल ना मंदिरात जाऊ,
हे सई पुढं नको, इथंच बसू आपण. इथंच नाही नाही नाही, इथंच बसू, बस इथंच बस, इथंच बस, बस इथंच.
चल ना रे. तू पण ना खरंच.
काय झालंय?
काय नाही,
काल का नाही भेटली?
नव्हतं टाइम माझ्याकडे
का बरं एवढी काय भीती होती?
असंच.
बाई बाई, यांना तर हीच जागा मिळते, दुसरी जागा नाहीच वाटत.
काय ग, तुला काय प्रॉब्लेम आहे आमचा? आमच्याकडे काय तुझं सारखं लक्ष? हा
मंदिरात देवाच्या दर्शनासाठी यायचं आणि यांचं काय मग रोज?
तुला म्हणलो होतो ना,
काय प्रॉब्लेम आहे हिला?
चलो ग गपचूप चल. नको म्हणलो होतो मंदिरात, नकोच म्हणलो होतो तुला मी, तू ऐकतच
काय पण यार,
बावलटी.
नाही.
असं थोडी असतं.
हा मला रोज दिसतोय, कुठला आहे आणि मला काय बघतोय? थांब, याला तर मी बघतेच. ए इकडे ये रे,
बोल, काय काम आहे माझ्याकडे?
काय सारखं बघतो माझ्याकडे?
मी कुठे बघतोय? आणि हे तू कोण मला विचारणारी?
बावलट, तुला एकदा सांगितलं होतं ना की परत दिसू नको म्हणून, मग परत?
अरे झाली चूक, मग आता मारते काय? नाही मारायचं तर मारू घ्या, पास ओरडू नका.
मी ओरडत नाहीये, तुला समजावते.
असं समजावू नका.
हो असं असतं. आणि कसं असतं?
अहो तुम्ही प्रेमानं बोलू शकला असता ना.
मी आणि तुझ्यासोबत प्रेमाने. तू कोण?
मी जीवा.
जीवा. कोण जीवा?
मीच जीवा.
बाई, हे कसलं नाव आहे?
नावात काही नसतं, ते फक्त मनात असतं.
सई, ए सई.
मुकेश,
तुला एकदा सांगितलं होतं ना, कळत नाही का तुला?
तुला म्हंटल ना चुकून झालतं ते.
अरे काय
मुकेश, भक्ती
इकडे काय लक्ष देती सई?
थांब. मुकेश, ती मला खूप नाव ठेवली होती, आता मी तिला बघतेच चांगलं.
अगं सोड ना, बस की,
नाही तिला तिची लायकी दाखवली ना तर नावाची पण सही नाही. थांब,
जाऊ दे, सोड बस. सई, ए सई, सई.
आपण कोणतं आहे?
माझं सोड. तू कोण?
मी जीवा, म्हणजे माझं नाव जीवा.
कोण जीवा? गावात नवीन दिसतोयस?
हो मी नवीनच आहे, माझी बहीण दिली या गावात.
कोणाच्या घरी?
माझ्या मावशीच्या घरी.
म्हणूनच गाडी थांबवत नव्हतास वाटतं.
सई सोडणार, आपण जे करतो तेच ते करतायत. कशाला नादी लागते यांच्या? चल ना.
तू गप रे, सोड.
म्हणजे मी समज नाही आपण काय बोलतात ते.
हेच ते.
मला तर समजते थोडं तुम्ही काय बोलताय ते.
कळेलच.
मग बोला ना काय ते.
तुझं नाव काय बोललीस?
भक्ती. काही प्रॉब्लेम?
नाव छान आहे त्याप्रमाणे.
ओय, मी तुला चांगलं ओळखते हं? आणि तुला हे प्रेम प्रेम काय नको होतं ना, खूप राग यायचा ना, मग आता काय करतेस? थांब थांब, संध्याकाळी येऊन तुझ्या घरीच बोलते.
सोड ना सई, गपचूप चल.
थांब थांब तू.
काय होतंय?
I love you. मी तुझ्यावरती खरंच खूप प्रेम करतो.
I love you too Mukesh.
नाना ते बघा.
मला काय दाखवते ते?
तसं नाही हो, पण ते.
मग तू घरी जाऊन सांग ना त्यांच्या.
ते खालच्या पार काकूची पोरगी.
हा, आणि ते सखाचं पोर आहे.
हा, आता संध्याकाळी जाऊन सांगतो काकूला.
काय वळण आहे बघा, नाही तर काय.
होय होय सई, काय झालं?
काय नाही, बस.
मला वाटलं कुठं हरवलीस की काय.
विक्रांत, मला गावी जायचंय.
का?
काय नाही, पण.
पण काय?
विक्रांत, मला भक्तीची आठवण आली.
अगं मग तिला फोन लाव.
नाही, मला तिला भेटायचंय.
मग एक काम कर, उद्याला जा.
हो.
ठीक आहे.
अरे परी, तुला यायचं का देवळात? मी देवळात चाललोय.
ना ना.
नाही, मला आईस्क्रीम खायची, मला घेऊन द्या.
बर बर ठीक आहे.
ना ना, सावकाराची पोरगी भक्तीचं झालं का लगीन?
नाही, पण आपण कोण म्हणायचं?
अहो मी तिचा होणारा नवरा आहे.
केव्हा झाली सोयरी?
अहो तवाच झाली की.
मग कशाला विचारता?
अहो असंच. घरी असेल का?
सावकार असेल, पण ती नाही.
ती कुठं असेल?
डोंगरावर. कुठं जाणार?
काय डोंगरावर? तुला माहिती आहे का भक्ती?
हो.
जीवा, ए जीवा, जीवा लवकर ये. ए जीवा, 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 ए जीवा, जीवा, जीवा.
तू इथं आणि ते?
कळलं.
ही काय भानगड आहे?
ए भानगड नाही, प्रेम.
प्रेम म्हणजे?
म्हणजे नाही, प्रेम.
हे बघ, तुझी बहीण वेडी झाली.
काय पण काय बोलता?
जे दिसतंय ना तेच बोलतोय.
काय दिसलं?
बघितलं नाही का?
मी रोजच बघते, तुम्ही नका सांगू.
ती अशी का करते?
नका हो मागे लागू.
अगं मी घरी गेलेली, तुम्ही मला दिसले नाही म्हणून शोधत शोधत मी डोंगरावर आली. हे कोण?
हे पाहुणे.
मग असं मागे मागे का?
ताईशी लग्न करायचं यांना.
हो का?
तुम्ही कोण यांच्या?
मी हिची मैत्रीण आहे.
पण ती अशी का वागते?
चला मी सांगते.
चला.
हां.